आषाढी एकादशीनिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुंगशी आर येथे बालदिंडीचे आयोजन. आज दिनांक पाच जुलै दोन हजार पंचवीस वार शनिवार रोजी मुंगशी आर येथे विद्यार्थ्यांची भक्तिभावपूर्वक बालदिंडी उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीने साजरी करण्यात आली. संत परंपरा, वारकरी संस्कृती व भक्तिमूल्ये विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याच्या हेतूने हा उपक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाची सुरुवात विठ्ठल रखुमाईच्या प्रतिमेची पूजा व दीपप्रज्वलनाने झाली. नंतर टाळ मृदुंगाच्या गजरात पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकारामच्या गजरात विद्यार्थ्यांची पालखी शाळेच्या परिसरातून आणि गावातील मुख्य रस्त्यांवरून वारी म्हणून मार्गस्थ झाली. विद्यार्थ्यांनी पारंपरिक पोशाख परिधान केले होते. गावकऱ्यांनी उत्साहात त्यांचे स्वागत केल्याने तसेच या बालदिंडीमध्ये गावातील भाविक भक्त सामील झाल्याने वातावरण अधिकच भक्तिमय झाले. एका वयोवृद्ध आजीने मला विठ्ठलाकडे पंढरपूरला जाणे होत नाही, पण विठ्ठलच इथे आला वाटतं, असे सांगितले. आजींचा तो भक्तिमय भावच बालदिंडीचे महत्त्व सांगून गेला. दिंडी समाप्तीनंतर शाळेत अभंग गायन करण्यात आले. वारी म्हणजे चालणारी विद्यापीठे याचा अनुभव शाळेतील सर्वांनी प्रत्यक्ष घेतला. मुख्याध्यापक पद्माकर चौरे यांनी आपल्या भाषणात सांगितले की, ही बालदिंडी विद्यार्थ्यांसाठी एक जिवंत शिकवण ठरली असून त्यामधून भक्ती, शिस्त, एकता आणि संस्कृतीचे संस्कार पक्के होतील. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अविनाश काशीद सर, शीतल कुरुंद, पखवाज वादिका प्रांजली विजय कुरुंद, वामन साठे, आनंद कुरुंद, उल्हास पाटील, नरसिंह कुरुंद, अमर साठे, अतुल कुरुंद, तुकाराम माने तसेच गावातील ग्रामस्थ व पालकवर्ग यांचे मोलाचे सहकार्य लाभले.